श्री संत आईबाबा महाराज पुण्यतिथी महोत्सव निमित्त अखंड हरिनाम ज्ञान संगीतमय शिवपुराण कथेची सांगता आज काल्याच्या कीर्तनाने करण्यात आली. कोव्हळा जटेश्वर मंदिराच्या विकासासाठी जिल्हा परिषद सदस्य रवींद्र मुंदे यांचा सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा असल्याचे आयोजकांनी बोलताना सांगितले. जटेश्वराच्या शिवलिंग मंदिराचे काम मोठ्या युद्ध पातळीवर चालू आहे. धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे आमदार प्रतापदादा अडसड यांच्या माध्यमातून लगेच या ठिकाणी 25 कोटी रुपयांचा निधी आणण्याची माझी तयारी चालू असल्याचे माजी जिल्हा परिषद सदस्य रवींद्र मुंदे यांनी सत्काराला उत्तर देताना सांगितले.
जटेश्वर महाराज की. यांना जटेश्वर महाराज आईबाबा सद्बुद्धी देवो आणि त्यांचं उत्तरोत्तर आणखी प्रगती हो.
वाणीतून केलं ते आमचे महाराज शिवेंद्रराजे महाराज काळे यांनी 7 दिवसामध्ये आपल्या अमृततुल्य वाणीतून आपलं भागवत आपल्या सादर केलं. आता काल्याचं कीर्तन पण झालं. सुंदर असा अभंग त्यांनी आपल्या डोळ्यासमोर ठेवला आणि तो अभंग आपण श्रवण केला. आज आपण 7 दिवसामध्ये शिवपुराण कथा आपण ऐकलेली आहे आणि त्यांनी अनेक असे आपल्याला आपण संसाररूपी लोक आपण मनुष्य जीवन जगत असताना आपल्या जीवनामध्ये ज्या काही दररोजच्या जीवनामध्ये ज्या अडचणी असतात, माणूस कसा जगावं कसं राहावं याचं बरंचसं उदाहरण महाराजांनी आपल्या याच्यातून तुम्हाला सर्वांना दिलेलं आहे. खरं म्हणजे मला मनापासून आनंद होत आहे की संत आईबाबाच्या म्हणजे बा देव कसा, संत कसे, संताचं महात्म्य कसं, संत आईबाबा जिवंत असताना त्यांनी जटेश्वर महाराजाचं मंदिराचं बांधकाम केलं आणि ह्या कोव्हळा गावामध्ये त्या महाराजांची ओळख निर्माण केली. आज कोव्हळा निव्वळ एव्हा कवडांनी ओळखलं जात, कोव्हळा जटेश्वर कुठे जरी असेल म्हणजे तालुक्या लेवलपासून तर महाराष्ट्र लेवलपर्यंत नाव आहे कोव्हळा जटेश्वर. म्हणजे एवढी जटेश्वर महाराजांची ओळख त्या संत आईबाबांनी करून दिली. आणि त्या संत आईबाबांनी आज संजीवनी समाधी घेतल्यानंतर सुद्धा आज त्या संतांचा वास इथं आहे. ज्यावेळेस माझ्यासारखा माणूस राजकीय प्रवाहात आला, राजकीय प्रवाहात आल्यानंतर ज्यावेळेस मला मी 2007ला ज्यावेळेस उभा होतो त्यावेळेस जटेश्वर महाराजाच्या नतमस्तकी मी गेलो महाराज आणि बाबाला म्हटलं, बाबा मला यश संपादन दे, मला यश संपादित तू करून दे. जर मला जर इथं विजय झाला माझा तर मी या परिसराचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. ही मागणी मी ज्या दिवशी 2007ला माझा पहिला फॉर्म भरायचा होता त्या दिवशी सकाळी 7:30 ते 8 वाजता बाबाचं दर्शन घेऊन गेलो आणि बघता बघता त्या प्रचारामध्ये माझं कॉन्फिडन्स 1% लूज झालेलं नाही. शेवटपर्यंत सांगो की मीच निवडून येतो, कारण बाबांचा आशीर्वाद माझ्या मनरूपी आत्मरूपी तो मला मिळाल्यासारखा वाटत होता आणि बाबाच्या आशीर्वादाने माझा विजय झाला आणि विजय झाल्यानंतर हा इथल्या परिसराचा कायापालट बाबांनीच करून घेतला. हे बाबाचीच देण आहे. कारण मी राजकारणात, कारण मी एक शेतकरी शेतमजुराचा मुलगा, मला काही माझ्या आजोबापासून तर वडिलापासून कोणी राजकारणात नव्हतो. ते राजकारण निर्माण करण्याची शक्ती जटेश्वर महाराजांनी, संत आईबाबांनी तुम्हाला तुमच्या मनात, तुमच्या हृदयात माझ्याविषयी विचार करल्या गेले आणि तुम्ही तेवढ्या ताकदीनिशी माझ्या पाठीशी राहिले म्हणून माझा विजय होऊ शकला. आणि म्हणून खरे विजयाचे शिल्पकार तुम्हीच आहे आणि या कामाचे शिल्पकार सुद्धा इथं बसणारी सर्व भाविक भक्तगण तुम्हीच आहात. हे जे आपलं संत आईबाबाची जी समिती आहे त्या समितीमधले सर्व मंडळीचे मला फोन आले की भाऊ म्हणे आपलं समाधी मंदिराचं काम सुरू होईल का? मी आता 100% होईल. आम्ही पॉम्पलेटवर नाव टाकू का? प्रवीण पाटील, निखिल पाटील याचे फोन आले, म्हणजे टाका, बिंदास टाका, काही हरकत नाही. काम जवळपास सप्ताह, मंगळवार का बुधवारी सप्ताह बसला, त्याच्या आदल्या दिवशी कामाला सुरुवात झाली. बरीचशी मंडळीला वाटे की आता मंदिराचं काम सुरू झालं, आता महाराजांनी आपल्या याच्यातून कीर्तनातून सांगितलं सुद्धा, म्हणजे ईश्वरी लीला कशी आहे, करून करता करून घेणारा कसा आहे. आणि सुरुवात झाली त्या दिवशी बाबा आले, महाराज काळे महाराज आले, त्या दिवशी मंदिर पाडलं गेलं आणि तिथून मंदिराचे बांधकाम सुरू झालं. आणि शेवटच्या दिवशी म्हटलं आपल्या सर्व भाविक भक्तांना संत आईबाबाचं दर्शन झालं पाहिजे. आणि आज तो मी काल योग पाहिला, पा संतांचा योग कसा की काल संत आईबाबाची पुण्यतिथी होती, जे त्यांची पाहतो आणि त्या समाधी मंदिराला पुनर्जीवित करण्याचा योग हा कालच्याच दिवशी आला, ज्या दिवशी बाबा परमार्थात विलीन झाले, संजीवनी समाधी घेतली, तो दिवस म्हणजे कालचा. त्याच दिवशी अचानक ते काम होऊन गेलं. हे परमार्थ आहे. हे देवाला कधीही म्हणजे हे तुम्ही समजून घेऊ शकतच नाही. जे जे गोष्ट मी समजून घेतली, जे मी पाहिलेली आहे ते मी माझ्या काल डोळ्यानं पाहिली. काल संध्याकाळी 8 ते 9 वाजेपर्यंत होतो. काल महाराजांचं मी शिव कथा ऐकली. कथा ऐकत असताना त्यांनी अभंग म्हटला. त्या अभंगाच्या वेळेस मी जवळपास 5:30 5:45चा 5:30चा किंवा 5:45चा वेळ असेल, ते अभंग चालू असता आम्ही तिथे उभा होतो. अभंग चालू असताना अक्षरशः मला म्हणजे माझ्या डोळ्यातून पाणी आल्यासारखं झालं. काय म्हणजे अचानक काहीच नाही आहे ते, म्हणजे मग नंतर मी स्वतःला सावरलं, मग लगेच त्या मुलामुळेच्या मी गोष्टीमध्ये मिसळून गेलो. हे एक ईश्वरी संत आईबाबाचं ईश्वरी रूप आहे, ते काय करून घेईल हे सांगता येत नाही. म्हणून माझी तुम्हाला सर्वाला इथून कळकळीची विनंती सुद्धा आहे, तुम्ही इथं आलात, सर्वजण आलात, तुमचा हातभार पण प्रत्येकाचा या गोष्टीसाठी लागला पाहिजे. सर्वाचा तुमच्याजवळ 1 रुपया असेल, 2 रुपये असेल, 5 रुपये असेल, 10 रुपये असेल, 100 रुपये असेल, तुमची इच्छाशक्ती, तुमच्यावर कोणावर जास्त काही बर्डन नाही की तुम्ही एवढंच द्या. संत आईबाबाच्या मंदिराचं भव्य दिव्य आपण 3 घुंगुटाचं हे मंदिर उभारणार आहे. आता या साईडने घुंगूट राहणार आहे, या साईडने घुंगूट राहणार आहे आणि उंच पण घुंगूट होणार आहे. आणि या घुंगुटाच्या मंदिराकरता मला असं वाटतंय, ही माझी भावना आहे, इथं बसणाऱ्या सर्व भाविक भक्तांचा इथं एक न एक रुपया तरी त्या घुंगुटाच्या मंदिराला लागला पाहिजे, ही माझी इच्छा आहे. म्हणून माझी तुम्हाला सर्वांना एक कळकळीची विनंती आहे की आपण आपल्या घरी दुःख आलं म्हणून, आपल्या संकट आलं म्हणून हे समजून आपण त्या पेटीमध्ये दान करावं. आणि लागेल तर तुमचं तिथं येणं होत नसेल तर आम्ही नाही द्यायचं असेल त्यांनी नका देऊ, हे पण सांगतो. पण माझी एक तुम्हाला या परिसरातील या सर्व वारकरी संप्रदायाचा परिसर आहे, साखरा, निमसवाडा, टाकळी, किलबा, आज वेणी आणि सालोड या ठिकाणचे सर्व तुम्ही विचार करा, ज्यावेळेस आता आम्ही आज हे पूर्ण मूर्ती या गावकरी मंडळी वारकरी संप्रदाय सर्वांनी सजवलेली आहे की आज आपलं तीर्थक्षेत्र ब वर्गाचा आराखडा आहे महाराज. इथं आता आपण 5 कोटी रुपयांचा निधी या परिसरासाठी आणला. पुन्हा हे गाव होत्याचं नव्हतं मला करायचं आहे, या गावाकडे लोकांनी वेगळं चित्र वेगळ्या नजरेने पाहायला गेलं पाहिजे. इथं 25 कोटी रुपयाचा आपण दुसरा आराखडा तयार करणार आहोत आणि त्या आराखड्यामध्ये आता काय राहणार, त्या आराखड्यामध्ये माझी एक इच्छाशक्ती आहे, त्या आराखड्यामध्ये एक इथं जटेश्वर महाराजाच्या ठिकाणी वृद्धाश्रम असलं पाहिजे. ते वृद्धाश्रम आपण मागच्या आणि इथं जवळपास 200 ते 300 वृद्ध जे ज्यांचे आई वडील जे मुलं ज्यांच्या आई वडिलांना वागवत नाही, घराच्या बाहेर काढून देईल, अशा सर्व वृद्धाश्रम वृद्धांना आपण इथं आश्रय देऊ आणि त्याच्या जेवणाची व्यवस्था आपण आपल्या संस्थांच्या वतीने काही लोकसहभागातून पूर्ण आपण त्या ठिकाणी करू. ही माझी संकल्पना आहे, ही कल्पना आहे. आणि ही संत आई बाबा काय करून गेले सांगता येणार नाही. त्यांची जर इच्छाशक्ती जर झाली तर येणाऱ्या कार्यकाळामध्ये इथं भव्य दिव्य वृद्धाश्रम इथं तयार होईल आणि ते जटेश्वर महाराजांच्या नावाने वृद्धाश्रम इथं तयार होईल. आणि एवढंच नाही की जसंच माझ्या ट्रस्टला विनंती आहे, गावकऱ्यांना विनंती आहे की आपण जटेश्वर महाराजांच्या नावाने एक हे करू आणि एक भविष्यामध्ये एक आपण तर मी माझ्या आई वडिलांच्या नावाने एक ॲम्ब्युलन्स या परिसरामध्ये दिलेली आहे, पण जटेश्वर महाराज संस्थांच्या वतीने सुद्धा एक ॲम्ब्युलन्स गोरगरीब लोकांच्या सेवेकरता, रुग्णाकरता ती नावानं झाली पाहिजे, हा माझा दुसरा उद्देश आहे. या परिसरातील सर्व लोकांना, भाविक भक्तांना, गोरगरीब लोकांना आणि कशा आहे, मी जे गोष्ट बोललो ती गोष्ट महाराजांनी माझ्या हातून करून घेतली. मागच्या डांबरीकरण तुम्हाला भविष्यात झाल्याशिवाय राहणार नाही. आज तो डांबरीकरणाचा रस्ता सुद्धा पूर्णत्वास होऊन गेलेला आहे. एवढंच नाही की आपण इथे सांगितलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मोठं स्मारक तयार झालं पाहिजे, हा शब्द मी त्यावेळेस दिला होता. आज त्या स्मारकाच्या कामाला सुरुवात झाली आहे. आज वॉल कंपाऊंडचं काम पूर्ण झालेलं आहे आणि भव्य दिव्य स्मारक त्या ठिकाणी होणार आहे. आज एवढंच नाही, शिवाजी महाराजांच्या आपल्या त्या परिसरात बसवायचं आहे. हे शब्द ज्यावेळेस मी बोलतो ते काही सोपं नाही, महाराज ते शब्द झेलून घेतात. एवढं मोठं काम महाराज आज आपल्याला बाबांनी आपल्याला पदरात घेतल्यासारखं काम या ठिकाणी होऊन राहिलेलं आहे. आणि या परिसरातला सर्व ठिकाणचा डेव्हलपमेंट आज आजना असो, कवडा असो, वाढवणा असो, या ठिकाणी भव्य भव्य दिव्य मोठे मोठे इमारती या ठिकाणी उभ्या राहिलेल्या आहे. एवढं मोठं भव्य दिव्य काम आपल्या या परिसरामध्ये सुरू आहे. आज आमची वेणीची मंडळी इथं आलेली आहे. मी खरं तर आज वेणीच्या गावच्या लोकांचं कौतुक करू इच्छितो. आज आपल्या गावामध्ये 2 भागवत सप्ते होतात महाराज. वेणी गणेशपूरला 5 भागवत सप्ते होतात, पाच भागवत सप्ते होतात आणि पूर्ण वारकरी संप्रदायाचं गाव म्हटलं तरी चालेल, कारण 5 सप्ते एका गावात होणे आणि सर्व लोक एकजुटीने सर्व एकमेकाच्या भागवत सप्त्यामध्ये एवढ्या ताकदीने ते लोक राहतात की म्हणजे त्याचा विचार तुम्ही करू शकत नाही. आता शहापूर खेकडीला आपलं 19 तारखेपासून पुन्हा एक भागवत सप्त्याचा तिथं मोठं कार्यक्रमाचं आयोजन आमच्या वेणीवाल्याने केलेलं आहे. भव्य दिव्य म्हणजे 10,000 पब्लिक त्या ठिकाणी येतात, सर्व गाव धावून जातात, सर्व मंडळी त्या ठिकाणी येतात. म्हणून हे गाव आणि ते गाव आता भविष्यात आज मी तुमचा वेणीवाल्याला मुद्दामून यासाठी बोलावलेला आहे की हे आज तुम्ही कवडा पहा, कारण वेणीलाच तशीच जागा त्या ठिकाणी महादेव मंदिराच्या परिसरामध्ये, विठ्ठल मंदिराच्या परिसरामध्ये, शहापूर खेकडीवर तुम्हाला सांगतो या ठिकाणी ही जागा मला दिसते आहे. या कवड्याच्या सारख्या धर्तीवर आपल्याला त्या ठिकाणी ते तयार करायचं आहे. हे तुम्हाला या प्रसंगी संत आईबाबांच्या जयंतीच्या निमित्त हा शब्द मी वेणीवाल्याला तुम्हाला देतो की भविष्यामध्ये वेणी हे गाव जसं कवडा झालं तसं वेणी 100% झाल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला मी शाश्वती देतो. आई वडिलाचं मन तुमच्यासाठी खूप मोठं दुखते आहे. माझा मुलगा मोठा झाला पाहिजे, माझी मुलगी चांगल्या घरात गेली पाहिजे, हे आई वडिलांना नेहमी वाटते. म्हणून त्याच्या आई वडिलांची सेवा तुम्ही सदैव करा. त्याच्या आत्म्याला, त्याच्या मनाला कधीही दुःख होऊ नका देऊ, हे तुम्हाला मी सांगतो. कारण आई बापाचं जर मन दुखत असेल जो कोणी आईबापाचं मन दुखत असेल तर त्याचं भलंही भलं होणार नाही. शेवटी देवाचं आणि भावाचं कधी आयुष्यात कधी खायचं नाही, त्याला आयुष्यभर पुरत नाही. मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो, देवाचं आणि भावाचं कधी खायचं नाही. जे तुमच्या प्रारब्धात आहे, जे तुमच्या नशिबात आहे, ते तुम्हाला मिळणार. तुमच्या नशिबात कोणी हिरावून घेऊन जाणार नाही. हे जाणीव तुम्ही सर्वांनी ठेवावी. मी तर धन्य समजतो, माझ्या ईश्वराच्या कृपेने मी माझ्या आईवडिलाला पुनर्जीवित करू शकलो, ते माझ्या ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून. मी एक ॲम्ब्युलन्स लोकांच्या जनतेच्या सेवेसाठी झाली की ती उभी आहे. आज माझ्या आईवडिलांचा फोटो या परिसरामध्ये फिरते आहे की माझे आईवडील कसे होते. ही सेवा करण्याची म्हणजे सेवा महाराजांनी मला दिली असं मला वाटते. म्हणजे हे काही लहानसहान नाही, कारण आज माझ्या आईला जायला कमीत कमी आज 35 वर्ष झाले आणि माझ्या वडिलांना जायला जवळपास 17 वर्ष झाले. आज 17 ते 35 वर्ष आणि 17 वर्षानंतर आई वडील पुनर्जीवित होऊन या मतदारसंघामध्ये फिरते आहे. याच्यापेक्षा भाग्यवान माझ्यासारखा कोणी असू शकत नाही. हे भाग्य ईश्वराने माझ्यासाठी निर्माण केले हे मला वाटते. म्हणून ही सेवा आहे. शेवटून तुम्हाला सांगतो की आज कोणाच्या घरी बिमार पडलं, कोणाचा डिलिव्हरीचा जर पेशंट असला, 2 ते 2.5 हजार रुपयातनी पेशंटला तिथं न्यावे लागते. आम्ही फक्त या जाचंच सांगितलं ड्रायव्हरला, कोणताही पेशंट असो, फक्त इथून तर अमरावतीपर्यंत जाण्यापुरतं पेट्रोल घे आणि येण्यापुरतं पेट्रोल घे, 1 रुपया जास्तीचा घ्यायचा नाही. जवळपास आतापर्यंत 20 ते 25 पेशंट त्यांनी नेले. जवळपास त्या लोकांचे आपण मी जर विचार पाहिलं, त्याला विचारलं तर आज गोरगरीब लोकांचे एका महिन्यामध्ये 40 ते 50 हजार रुपये बचावले गेले. हा आनंद आहे. तुमच्या आनंदात मला आनंद शोधतो आहे मी. मला तुम्ही ज्यावेळेस हसता त्यावेळेस मला खूप वेगळा आनंद वाटतो आहे. मला लोकांच्या अशी आनंदात आनंद दिसला की मनाला शांती मिळते आहे. शेवटून माणसाच्या जीवनामध्ये काही पडलेलं नाही. एक दिवस प्रत्येकाला हे जग सोडून जायचं आहे. श्रीमंतीचा गर्व तुम्ही करू नका. हे संपत्ती, वैभव हे दुपारची सावली आहे. ती आज माझ्याकडे आहे, ते उद्या तुमच्याकडे राहील. तिचा गर्व करू नका. गर्व करणाऱ्याचे लोक घरं खाली झालेले आहे. म्हणून चांगलं जीवन तुम्ही जगण्याचा प्रयत्न करावा, ही तुम्हाला मी कळकळीची विनंती करतो. आणि